नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान यांचं जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तेव्हा अनेक देश हे भारताच्या बाजूने उभे राहिले, परंतु पाकिस्तानच्या बाजूने एक महत्त्वाचा देश उभा होता आणि तो म्हणजे चीन. खरं तर भारत आणि चीन यांचं सख्य अख्ख्या जगाला माहिती आहे. चीन आणि भारताचं कधीही जमत नाही हेही सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना चीन पाकिस्तानची बाजू घेतो, पण नेमकं या सगळ्या गोष्टींमागे कारण काय? चीन वारंवार पाकिस्तान सारखंच लडाखमध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये भारताविरुद्ध काड्या का करत असतो? चीन वारंवार भारतीय भूभागाला स्वतःचा भूभाग दाखवण्याचा प्रयत्न का करतो? आणि चीन दहशतवादींना पोसणाऱ्या पाकिस्तानची बाजू का घेतो? या सगळ्या गोष्टींचा उहापोह करायचा आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर आपण जगभराचा जर विचार जर केला तर कालचंच डोनाल्ड ट्रम्प यांचं एक वाक्य आहे की मी व्यापाराचं आमिष दाखवून हे युद्ध थांबवलं. आणि खरंच ट्रम्प जर असं बोलत असतील किंवा असं काही कारणही जर या युद्ध थांबण्यामागे जर असेल तर त्याच्या मागे सगळ्यात मोठा शब्द काय येतोय तो म्हणजे व्यापार. हे अख्खं जग एकमेकांशी का भांडतं तर त्याचं कारण आहे पैसा. हे अख्खं जग एकमेकांवरती राज्य करण्याचा प्रयत्न का करतं तर त्याच्या मागे कारण आहे संपत्ती. अर्थातच जागतिक स्तरावर सुद्धा प्रत्येक देशाला मोठं व्हायचंय, श्रीमंत व्हायचंय, मोठा व्यापार करायचाय आणि अर्थात त्या व्यापारासाठी आपण जागतिक स्तरावरती काही नियम बनवलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्या जगाचा व्यापार जो काही आहे तो चालू असतो. आता अर्थात प्रत्येक देशाला जर जगायचं असेल, त्या देशातील नागरिकांना जर चांगल्या सोयी सुविधा जर पुरवायच्या असतील तर त्यांना व्यापार वाढवावा लागेल, इन्कम वाढवावं लागेल, फॉरेन करन्सी आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त आणावी लागेल. आणि जर असं करायचं असेल तर प्रत्येक देशाची स्वतःच्या काही पॉलिसीज आहेत. जर आता जागतिक स्तरावरती जर आपण विचार केला तर जगातलं सगळ्यात मोठं मार्केट कोणतं आहे? तर जगामध्ये दोन मार्केट सगळ्यात मोठे आहे जिथे सगळ्यात जास्त वस्तू विकल्या जातात, ते म्हणजे चीन आणि दुसरं म्हणजे भारत. आता अर्थात हे जगातलं मोठं व्यापारी ठिकाण का आहे, जगातला सगळ्यात मोठा बाजार चीन आणि भारतात का आहे? तर आहे त्यातल्या लोकसंख्येमुळं. आपल्या देशाला बाहेरचे देश एवढी व्हॅल्यू का देतात तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे, कारण सगळ्या देशांना त्यांचे प्रोडक्ट आपल्या देशात विकायचे आहेत. जगातला सगळ्यात मोठा बाजार हा आपला आहे आणि या बाजाराचे प्रमुख सध्या तरी नरेंद्र मोदी आहेत, या देशाचे पंतप्रधान म्हणून. आणि म्हणून आपल्या देशाला आणि नरेंद्र मोदींना जगभरामध्ये एक वेगळं स्थान मिळत असतं.
आता आपल्या बरोबरीत कोण आहे तर चायना आहे. मग चीनला सुद्धा हा व्यापार मोठा करायचा आहे. आता दुसरी महत्वाची बाजू ही आहे की जगामध्ये वस्तू निर्मितीमध्ये सगळ्यात मोठे प्रामुख्याने समोर आलेले देश कोणते आहे तर एक चीन आहे आणि 2 नंबरला भारत आहे. मनुष्यबळामध्ये लोकसंख्येमुळं चीन आणि भारत हे दोघेही मॅन्युफॅक्चरर आहे, निर्मिती, वस्तू निर्मिती करणारे देश आहे आणि याचे कॉन्ट्रॅक्ट सगळ्यात जास्त आम्हाला मिळावे असं चीनलाही वाटतं आणि भारतालाही वाटतं. म्हणजेच एकूण व्यापारामध्ये आणि वस्तू निर्मितीमध्ये चीन आणि भारत हे एकमेकांचे मोठे स्पर्धक म्हणून आज तरी अस्तित्वात आहेत. आणि त्याच्यामुळे या देशामध्ये जर अनस्टॅबिलिटी जर राहिली, या देशामध्ये जर अशांतता जर राहिली तर या देशामध्ये बाहेरून मोठमोठे उद्योग व्यापार येणार नाही आणि आपली स्पर्धा कुठेतरी कमी होईल. जेव्हा आपली स्वतःची रेष मोठी करता येत नाही तेव्हा शेजारच्याची रेष छोटी करायची, अशा प्रकारचं चीनचं धोरण सध्या तरी आहे. स्वतः मॅन्युफॅक्चरर म्हणून समोर यायचं आणि भारतामध्ये मात्र अशांतता आहे हे दाखवून त्या देशाचा व्यापार कमी करायचा, ही रणनीती सध्या चीनची आहे. आणि मग जर भारताला अशांत करायचं असेल तर चीन सोबत युद्ध झाल्याने भारताची काहीतरी फार मोठी अस्मिता उफाळून येईल असं होत नाही, किंवा चीनला आपल्यासोबत युद्ध करणारं परवडणारही नाहीये, कारण चीनकडे गमावण्यासारखं भरपूर आहे भारताच्या सोबत कंपॅरिझन केलं तर. त्या उलट भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जर अशांतता जर निर्माण केली तर पाकड्याकडे गमावण्यासारखं काहीच नाहीये, म्हणजे ते आपल्या देशाचं जास्तीत जास्त नुकसान करू शकतात. दुसरी महत्वाची गोष्ट, भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या भांडणामध्ये जी एक अस्मिता निर्माण होते ते नाही का, म्हणजे गावात कोणाशी भांडण झालं तर ते मिटवता येतं, पण भावबंदासोबत झालेलं भांडण लवकर मिटवता येत नाही. एकूण अशाच प्रकारचं काहीतरी नातं हे भारत पाकिस्तानचं आहे, कारण पाकिस्तान हा आपल्यातून जन्माला आलेला देश आहे आणि त्याच्यामुळे भारत पाकिस्तान यांच्यामध्ये जी अस्मिता, स्वाभिमान या सगळ्या गोष्टी ज्या येतात ना त्या चीन सोबत तेवढ्या प्रमाणामध्ये येऊ शकत नाही आणि त्यामुळे चीनला भारताला अशांत ठेवण्यासाठी पाकिस्तानचा उपयोग करायचा असतो आणि म्हणून चीन वारंवार पाकिस्तानची बाजू घेतं, त्यांना शस्त्रास्त्र पुरवतं, त्यांच्या दहशतवाद्यांना पोचण्यामध्ये मदत करत असतं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानला सपोर्ट मिळवून देण्यामध्ये चीनचा सहभाग असतो. त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय वस्तू निर्मितीतून निर्माण होणारा व्यापार. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.